पण आता तिकडे काम चालू
भाग्यश्री ताई नमस्कार नमस्कार. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ सकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी? भाग्यश्री ताई चहा पाणी झाला का?
ते लावायचं.
छान छान कॉमेंट्स करा सर्वांना. लावतो आता, लाव आवाज कमी ठेव.
हा, एकदम.
आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. नाही अजून दादा. ओके ओके, चहा नाश्ता घ्या करून. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
नाही पहिले.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. तुमचा झाला का? हो ताई, आता जस्ट चहा नाश्ता झाला. आता जस्ट चहा नाश्ता झाला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? सर्वांना शुभ सकाळ आणि शुभ रविवार. आजचा दिवस सगळ्यांचा आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. छान छान कॉमेंट्स करा. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? 570 कोण आहे?
ते आवाज पण कमी.
ताई पूजा करत आहे का? हो ताई, ताई पूजा करत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. झालं का सर्वांचं चहा नाश्ता झाला का मित्रांनो? चहा नाश्ता झाला का सर्वांचा? भाग्यश्री ताई लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? आज बहुतेक जणांची सुट्टी असेल, रविवार आहे.
आमची सुट्टी.
काय चाललंय सर्वांचं? जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. भरपूर लोक पाहत आहेत. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, फक्त स्क्रीनवर दोनदा टच करायचं आहे, आपोआप लाईव्ह लाईक होऊन जाते. तुमची अश्विनी ताई पाहू शकता पूजा करत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? उद्या रक्षाबंधन आहे, सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व ताई दादांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स नाही करत आहे मित्रांनो, कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. झाला का सर्वांचा चहा नाश्ता झाला का मित्रांनो? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. झाला का सर्वांचा चहा नाश्ता झाला का मित्रांनो? काय चाललंय सर्वांचं?
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल.
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल कोण कोण पाहत आहे, कुठून कुठून पाहत आहे. नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा तुम्ही कुठून पाहत आहे. आणि तुमचाही चॅनल असेल तर नक्कीच सांगा, तुम्हालाही सपोर्ट करू आम्ही.
आता आता नाही येणार लहान कॉमेंट्स वाले.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. भाग्यश्री ताईंनी फक्त कॉमेंट्स केलेले आहेत. भरपूर लोक आहेत मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं?
कॉमेंट्स करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा. सर्वांना शुभ रविवार, शुभ सकाळ सर्वांना.
गुजरात ना, गुजरात ना आपण.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे आणि उद्या रक्षाबंधन आहे. सर्व ताईदादांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू नका, कॉमेंट्स करा. कॉमेंट्स केले तर आम्हाला समजेल, नाहीतर समजणार नाही. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? झाला का चहा नाश्ता झाला का सर्वांचा? चॅनलला नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. कुठं गेले सर्व? कुठं गेले सर्व ताई दादा? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. शुभ रविवार. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
काय म्हणते होते?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. शुभ रविवार सर्वांना. आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. करा, छान छान कमेंट्स करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. She is Anushka, she is Aaradhya, I am Ajay. Okay.
भांडे भरून ठेवते.
जा भरून ठेव. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मैं वही वही ओए तो साइलेंट पे मैं देखा तो.
चला तर बाय सर्वांना.